2 ऑक्टोबर 2021 रोजी महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त गांधीजींचे विचार डोळ्यासमोर ठेवून चालिसटापरी आदिवासी गावातील रहिवाशींना त्यांच्या गावात आणि परिसरात सुमारे 85 घरे आणि गाव रस्त्यांना स्वच्छ करून स्वच्छता मोहीम राबविण्यात आली आणि तो कचरा 7 पोत्यांमध्ये गोळा करून गाव स्वच्छ करण्याची मोहीम सुरू केली. बुलढाणा जिल्ह्यातील सातपुडा टेकडीवर वसलेल्या 3 गावांच्या आदिवासी समाज मूलभूत सुविधेपासून वंचित आहे. कापडघर हा आदिवासी समाज अजूनही रस्त्याने प्रगतीच्या मुख्य प्रवाहापासून खूप दूर आहे. ते म्हणतात की जोपर्यंत आम्हाला मूलभूत सुविधा पुरविल्या जात नाही आणि प्रगती होत नाही तोपर्यंत निवडणुकीचा अशाच प्रकारे बहिष्कार चालू ठेवणार. असे असूनही स्वातंत्र्याच्या 75 वर्षाचा दीर्घ कालावधी गेला तरीही आज बुलढाणा जिल्ह्यात असे अनेक गाव आहे जिथे या गावापर्यंत पोहोचणे खूप अवघड आहे. आजही रस्ता सहज वाटचालीसाठी बांधण्यात आलेला नाही, त्यामुळे ग्रामस्थ विकासाच्या मुख्य प्रवाहातून तोडले गेले आहेत. भिंगारा, चालिसटापरी, गोमल, गोमल 1, गोमल 2 या 3 गावांचा समावेश आहे. वर्षानुवर्षे गावकरी रस्ता बांधण्याची मागणी करत आहेत, परंतु त्यांची मागणी आजपर्यंत पूर्ण झालेली नाही. भिंगारा येथील 1900 व चालीस टापरीत 1500 आणि गोमलमध्ये 1500 अशा प्रकारे या 3 गावांमध्ये सुमारे 5000 गावकरी राहतात. पण दुर्दैवाने भारताला इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळाले. एक दशकाहून अधिक काळ उलटला, परंतु आजही हे आदिवासी गाव मूलभूत सुविधांपासून दूर आहे. ग्रामस्थ अजूनही वीज, पाणी आणि रस्ते या मूलभूत सुविधांसाठी तळमळत आहे. आज आपण विकासाचा कलंक मारतो, पण जेव्हा आपण ही गावे पाहतो तेव्हा शरमेने डोके झुकते. पण लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष द्यावे अशी मागणी गावकरी करीत आहेत. मोहम्मद फारूक, Vidarbha News, KHAMGAON.